पालघर जिल्ह्यामध्ये रोजगार हमी योजनेमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. खरं तर या योजनेचं सध्याचं जे नाव आहे ते महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र असं आहे. हे महात्मा गांधींच्या नावाने खुले आम लुटमार ही पालघर जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि ती कशी सुरू आहे ते बघा. जे रोजगार हमीची कामं ही गरिबांसाठी केली जातात, गोरगरिबांच्या हाताला काम मिळावं, त्यांना वर्षातून 100 दिवस काम दिलं जावं, मागेल तेव्हा आणि मागेल ते काम त्यांना मिळावं आणि अर्थातच रोजगार निर्मिती व्हावी, स्थलांतर थांबावं, यासाठी ही योजना कार्यान्वित झालेली आहे. मात्र गेली 30 वर्ष उलटून गेलीत, म्हणजे वावर वांगणीचं बालमृत्यूकांड घडल्यानंतर आतापर्यंतचा काळ, या योजनेमध्ये भ्रष्टाचाराशिवाय हाती काहीही लागलेलं नाही आहे. म्हणजे नाही आदिवासी बांधवांची प्रगती झाली, नाही मजूरकरांची प्रगती झाली, प्रगती झाली ती दरोडेखोर ठेकेदारांची आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांची. सध्या तर पालघर जिल्ह्यामध्ये अत्यंत वाईट पद्धतीने ठेकेदार या योजनेमध्ये भ्रष्टाचार करतात, लुटमार करतात. त्याचं उत्तम उदाहरण पहा, म्हणजे गेल्या 6 वर्षात पालघर जिल्ह्यामध्ये 700 कोटीपेक्षा जास्त रकमेची कामं ही ठेकेदारांना दिली गेलेली आहेत. म्हणजे रोजगार हमीमध्ये कुशल आणि अकुशल असा पार्ट आहे. अकुशल कामं ही मजूरकर करतात आणि कुशल कामं ही यंत्रामार्फत किंवा ठेकेदारामार्फत केली जातात. ठेकेदारामार्फत केलेल्या जी कामं आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू आहे. ज्याची जर आपण आकडेवारी बघितली म्हणजे 2019-2020 मध्ये 51 कोटी 15 लाख रुपयांची बिलं निघालेली आहेत. 2020-21 मध्ये 112 कोटी 30 लाखाची, म्हणजे खरं तर 2020-21 ला कोरोना होता आणि या कोरोना काळातच 112 कोटी 30 लाखांची बोगस बिलं निघालेली आहेत. 2021-22 मध्ये 154 कोटी 89 लाख, तेव्हाही कोरोना होता. 20-21 आणि 21-22 या 2 वर्षामध्ये 267 कोटी 19 लाख रुपये हे रोजगार हमीमधून खर्च झालेले दाखवलेले आहेत. 2022-23 मध्ये म्हणजे मागच्या वर्षी 129 कोटी 16 लाख हे कुशल कामांवर अर्थात ठेकेदारांवर खर्च झालेले आहेत. 2023-24 मध्ये म्हणजे आता जे आर्थिक वर्ष संपलं त्याच्यामध्ये 146 कोटी 17 लाख रुपयांचा खर्च झालेला आहे. आणि आता 2024-25 ला 61 कोटी 72 लाख रुपये हे खर्च झालेले आहेत आणि सुमारे 45 लाख रुपयांची बिलं, 45 कोटी रुपयांची बिलं ही पेंडिंग आहेत. म्हणजे सुमारे याची जर बेरीज आपण मारली तर 700 कोटी रुपये होते. म्हणजे 6 वर्षामध्ये 700 कोटी हे कुशल कामांवर खर्च झालेले आहेत. आणि कुशल कामं म्हणजे कोणती? तर सिमेंटचे रस्ते बनवणे, सिमेंटच्या संरक्षक भिंत बनवणे, पेवर ब्लॉक बसवणे, सिमेंटचे रस्ते दुरुस्त करणे, अशी अनेक कामं या योजनेमधून केली गेलेली आहेत. सर्वात जास्त जो भ्रष्टाचार झालाय तो झालाय जव्हार, मोखाडा, विक्रमगड या 3 तालुक्यांमध्ये. आता ही कामं कोणत्या एजन्सीने केलेली आहेत? ती कामं खरंच केलेली आहेत का? याच्या मंजुरी कोणी दिली? याचा जर पूर्ण जर तपास झाला, चौकशी झाली तर हा 700 कोटींचा भ्रष्टाचार हा उघड व्हायला वेळ लागणार नाही. मात्र चौकशी कोण करणार? हमाम में सब नंगे, म्हणजे खालपासून वरपर्यंत सर्वजण या रोजगार हमी योजनेमध्ये लुटमार करतायत. कुशल कामं घेण्यासाठी मंत्रालयामध्ये रांगा लागलेल्या आहेत. 12% दिल्यानंतर ही कामं मंजूर केली जातात, कारण ती बोगस असतात आणि म्हणून 12% देणं ठेकेदारांना परवडतं. रोजगार हमी मंत्रालयाने रेट कार्डच लावलं होतं, ते साधारणतः मार्चच्या आधी, म्हणजे माझ्या हातामध्ये त्याची पूर्ण त्यांच्या प्रमा आहे, तातडीचे आदेश वगैरे आहेत त्यांचे, ते फेब्रुवारी महिन्याचे आहेत. जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये त्या सगळ्या प्रमा निघाल्या या वर्षीच्या आणि मार्चला त्याची बिलं दिली गेली. जे रोजगार हमी योजनेमध्ये ज्या पद्धतीने आता भ्रष्टाचार सुरू आहे, ज्या पद्धतीने दरोडेखोर ठेकेदारांची टोळी घुसलेली आहे, ते सगळं पाहता आदिवासी बांधवांचं स्थलांतर थांबेल का? आदिवासी बांधवांच्या हाताला काम मिळेल का? हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच रोजगार हमी योजनेतील भ्रष्टाचार हा आता बाहेर आला पाहिजे आणि तो भ्रष्टाचार करणाऱ्यांवर आता कठोर कारवाई झालीच पाहिजे.